बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री होणार. गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांनी ही भविष्यवाणी केली आहे.
पालखी सोहळ्याच्या संदर्भामध्ये 2024ची पुण्यतिथी 10 लाख समाजाच्या साक्षीने या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व समाजासमक्ष आणि यावर्षी पालखी सोहळ्याचा जो मार्ग आहे तो मार्ग अतिशय चांगला करू असं आश्वासन दिलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे, देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री होते आणि भविष्यातही होतील, हे आजच्या या प्रसंगी नक्की सांगतो की या राज्याचे पुन्हा आणखी पुनश्च एकदा या राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि हा मार्ग निश्चित करतील.